तुम्हाला आठवत असेल, 8 डिसेंबरला शासनाने 17व्या हप्त्यासाठीचा GR काढला आणि तब्बल 263.22 कोटी रुपये मंजूर केले. मग GR येऊन 3-4 दिवस झाले तरी पैसे का आले नाहीत? याचं मुख्य कारण म्हणजे सध्या चालू असलेलं हिवाळी अधिवेशन. आज अधिवेशनाचा 5वा दिवस आहे आणि हे कामकाज साधारण 15 डिसेंबरपर्यंत चालण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला अजून थोडा संयम ठेवावा लागेल. 15 डिसेंबरपर्यंत म्हणजेच अधिवेशन संपेपर्यंत वितरणाची प्रक्रिया थोडी संथ राहू शकते किंवा त्याला वेळ लागू शकतो. GR आलाय म्हणजे पैसे 100% मिळणारच आहेत. त्यामुळे कुणीही माझे पैसे आले नाहीत म्हणून घाबरून जाऊ नका. कदाचित 15 तारखेच्या आतही निर्णय होऊ शकतो, पण जास्तीत जास्त 15 डिसेंबरपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागू शकते. माझं तर सरकारला असं मत आहे की नोव्हेंबर संपला आणि आता डिसेंबरचेही 15 दिवस झालेत, त्यामुळे सरकारने आता नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये बहिणींच्या खात्यात एकदाच जमा करावेत. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत खाली comment मध्ये नक्की सांगा.